आणि सर्वसामान्य शिवसैनिक जो समोर बसलेला, तो जो पाठीमागं बसलेला जो शिवसैनिक आहे तो सर्वात महत्त्वाचा शिवसैनिक आहे, तो खरा किंगमेकर आहे असे मानणारे आमचे आमदार महेंद्र थोरवे यांचा आज भव्य नागरिक सत्कार सोहळा तांबाडी ग्रामपंचायतीच्या वतीने, तालुक्याच्या वतीने इथे आयोजित केलेला आहे. त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर आमचे विजय पाटील मार्गदर्शक, आमच्या नेहमी पाठीशी उभे राहणार आहे आमचे विजय पाटील, त्याबरोबर विश्वनाथजी पाटील, सर्वच व्यासपीठावरील सर्वच नेते, महिला आघाडी, सगळ्यांचंच नाव घेतो. सर्व व्यासपीठ समोर बसणारे सर्व पदाधिकारी, सर्व शिवसैनिक, खरा विजयाचा शिल्पकार मी म्हणतो की खरा किंग मेकर जो असेल तो या माझ्याबरोबर प्रचारामध्ये या खालापूर तालुक्यामध्ये सर्वसामान्य जो शिवसैनिक आहे, महिला आघाडी होती, युवक होते, ज्येष्ठ नागरिक होते. गोविंदभाऊ बैलमारे आज पासष्ट वर्षाचे आहेत, वालचंद शेठ ओसवाल आज जवळजवळ सत्तर वर्षाचे वर्षाचे आहेत, राजू शासने साठ बावन्न वर्षाचे आहेत. अशी बरीचशी माणसं म्हणजे महिला आघाडी असेल, सर्व भाजपचे पण सहकारी होते, विठ्ठलजी मोरे असतील, आणि आमचे हरिभाऊ शेठ असतील, सर्व सनीजी यादव असतील, सर्वच तळागाळातून काम करणार करत होते. प्रचारामध्ये घामाच्या धारा लागत होत्या आणि अशा असताना प्रत्येक घरामध्ये घरोघरी जाऊन महिला आघाडी सुद्धा घरोघरी जाऊन प-, पत्र जे कारण पत्रिका होते, पत्रक होते, ती पत्रक देत होती. आणि कधी कधी उशीर, जेवणाला उशीर व्हायचा, परंतु ते फिरत असत. सकाळी दहा वाजल्यापासून अकरा वाजता सुरुवात होत असेल तर दहा वाजेपर्यंत ते अकरा वाजेपर्यंत घरी जात नसत. महिला महिलांचं सुद्धा कौतुक आहे की तुम्ही दहा वाजल्यापासून जे अकरा वाजेपासून जॉईन व्हायच्या, त्या आमच्या प्राजक्ताताई पण होत्या, अकरा वाजेपर्यंत ह्या बसायच्या. मला खूपच कौतुक वाटतं की खरे तुम्ही किंग मेकर असाल नाही खालापूर तालुक्यामध्ये तर तुम्ही आहात. जे तुम्ही सार्थ मला अभिमान आहे की असे शिवसैनिक, असं भाग्यवान मी मानतो की तुमच्यासारखी लोक इथं भेटली. जवळजवळ आमदार साहेब मी आतमध्ये ह्याला टॅलीला होतो आणि काउंटिंगला होतो आणि काउंटिंगला असताना पहिली जेव्हा पेटी फुटली तेव्हा स-, शंभर सव्वाशेचा लीड होता आणि प्रसाद, संकेत, अभिषेक सर्व होते. आणि तिथून जी धास्ती लागली होती सतराव्या अठराव्या फेरीपर्यंत की कोणी दीड लाख मतं मोजली होती आणि दीड लाख मतं मोजत असताना कोण दोनशे त्रेपन्ननी पुढं, ते ऐंशीनी पुढं, पंच्याऐंशीनी पुढं, दोनशे ऐंशीनी पुढं, पाचशेनी पुढं, नऊशेनी पुढं, असे पुढे पुढे येत राहिले. आणि जेव्हा आमचा खालापूर तालुका लागणार होता शेवटचा वासरा खोंडा आला आणि वासरा खोंडा आल्यानंतर काउंटिंगला नंतर नऊशे हजार मताचा लीड दिला आणि हजार बाराशे तो एकोणीसशे मतावर गेला नंतर, कारण नंतर ती पेटी इथून फुटली, नावडे, केलवली, घोडिवली इथून जो सातशे मताचा लीड बसला. मी बोललो आता हा त्यांचा बॅकलॉग झाला, आता आमचा खालापूर तालुक्या लागला ना, आता जाऊन हे हे आपले पवाळी सुद्धा पवाळी तालुका प्रमुख होते, ते येऊन विसरत होते की काय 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 झालं. कारण आम्ही एवढे सगळे नेते आल्यानंतर सुद्धा जर आमदार कमी पडला असेल तर काय होणार. पण काळजी करू नका, खालापूर तालुका सक्षम आहे, तुम्ही खालापूर तालुका लागला ना आता जाऊन बिनधास्त फटाके वाजवा. तेव्हा संकेत संकेत भाषण सगळे परत धाव धाव धावपळ सुरू झाली. आणि जशी माडप, तांबाटी आणि खोपोलीचे सहा बूथ जसे आले तर दो ह्या तांबाटी गावामध्ये विरोधकांनी सगळ्यात जास्त कुठं बदनाम केला असेल तर ते आमदार महेश थोरवे यांना बदनाम केलं होतं. आणि त्याच तांबाटी तांबाटीच्या बूथवर दोनशे मताची आघाडी आमदार साहेबांनी दिली. हीच विरोधकांची हार आहे. तुमचा निरेटिव्ह हा चाललाच नाहीये. तुम्ही किती निरेटिव्ह करा तरी एक बॅनर इथं पाडला होता आमचा कोण कार्यकर्ता आम्ही ओळखत नाही, कारण व्हाईट का पांढरा कापड आणि का काळी पॅन्ट घालून अशा शेकडो कार्यकर्ते असतील त्यांनी जे बॅनर फाडले असतील आम्ही ते कधीही मान्य करणार नाही आमचा कार्यकर्ता आहे म्हणून, बरोबर ना? म्हणजे कोणी असेल, कारण त्या सीसीटीव्ही मध्ये क्लिअरच नाहीये, आम्ही ते मान्यच करणार नाही की आमचा कार्यकर्ता तो बॅनर फाडेल म्हणून. पण फाटला असेल तर त्याचा लगेच ते निरेटिव्ह तयार केला की नाही हे दहशत माजवतात, हे गुंड आहे ते. अहो तुम्हाला चपराक दिली जनतेने, तुम्हाला जनतेने चपराक चपराक दिलेले पाच सहा हजार मतांनी तुमचा पराभव झाले, एवढा पैशाचा पाऊस पडला तरी पण आमचा शिवसैनिक हा जागच्या जागेवर हल्ला नाही. खालापूरचा शिवसैनिक, खोपोलीचा शिवसैनिक हा आमदार महेश थोरवे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहून तुम्हाला चारही मुद्दे चीट केलं आणि शंभर टक्के तुम्हाला पराभूत केलेलं आहे. परत तुम्ही या पुढच्या दहा वर्ष पंधरा वर्ष तुम्ही डोकं वर काढून निघणार नाही यांची आम्ही दखल घेऊ. खरा जो या निवडणुकीमध्ये जो किंग मेकर राहायला गेलेला आहे तो सच्चा शिवसैनिक जो या शेवटच्या टोकावर आहे तो शिवसैनिक तो खऱ्या अर्थाने आम्ही मान्य करतो, दुसरा कोणी विजय सरकार होऊ शकत नाही. एवढेच बोलतो. मला बोलायची संधी दिली आमदार महेश थोरवे यांनी जो काही विकासाचा कायापालट केला, आमचा इथं डोणवत धरण आहे, ते डोणवत धरणाला जर विकासाचा पर्यटनमधून जर तुम्ही छोटे छोटे बंधारे घेतलेत तर इथं पर्यटनचा चांगला हे होईल. परत टाटा कॅन्सर हॉस्पिटल आहे, केंद्र शासनाच्या पेरोलवर या स्थानिक गावातील आणि या परिसरातील जर हजार लोक जर लागले तर हे खूप मोठे काम या परिसरामध्ये होईल. आणि आमदार साहेबांना ती विनंती करतो, नोकर यापुढे नोकर भरती याच्यावर चांगलं नियोजन आणि प्रत्येक गावातील तरुण कसा का विकास कामांमधून किंवा नोकरीमधून सक्षम होईल यासाठी शिवसेना तुमच्या ठामपणे पाठीशी आहे. तुम्ही जसे ठाम आमदारांच्या मागे राहिले तशीच शिवसेना आणि आमदार महेश थोरवे आपल्या ठामपणे मागे राहतील असा मला पूर्ण विश्वास आहे. तुम्ही काळजी करू नका. संकटात असू दे, कुठल्याही संकटात सापडू दे, आमदार साहेबांच्या समोर गेलो की ठामपणे कुठला कार्यकर्त्याचं काम उभा राहत असेल तर आमदार महेश थोरवे. मी काय बोलत आहे, मी जो आज छत्तीस सदतीस वयाचा छत्तीस वयाचा माणूस तो मुलगा आहे. आज अडीच वर्ष पाठीमागचा माझा चौतीस वर्ष, साडे चौतीस वय असेल आणि साडे चौतीसच्या वयामध्ये मला तालुका प्रमुख केल्यानंतर मी मी तसं काम केलं आणि मला कामाची जी संधी करून दिली. राजकारण खूप चांगलं आहे मित्रांनो, तुम्ही पाहिलं राजकारण खूप चांगलं आहे. प्रत्येक तरुणाने राजकारणामध्ये यायला पाहिजे. तुम्ही इथं जेव्हा स्टेजवर तुम्ही बोलायला याल तेव्हा सुरुवातीला मी बोलायला आलो तेव्हा माझा पाय थरथर होत होते, परंतु तुम्ही जेव्हा बोलायला शिकाल, तुमच्या गावातला जेव्हा प्रश्न मांडायला शिकाल, जेव्हा तुम्ही बोलायला शिकाल तेव्हा तुमच्या गावचं नेतृत्व तुम्ही तयार करू शकता आणि तुम्ही गावाला, तुमच्या भावकीला, तुमच्या घराला पुढे नेऊन जाऊ शकता. म्हणून तुम्ही चांगलं राजकारण बघा. बदनाम करणारे खूप असतात, तुम्ही बघितलंय आमदार साहेबांना खूप बदनाम केलं, तांबाडी ग्रामपंचायतीने खूप बदनाम केलं, परंतु तांबाडी ग्रामपंचायत साडेतीनशे मताचा लीड दिला. बदनाम करणारे खूप असतात, आपण काम करून दाखवू. नक्कीच तुम्हाला बोलायची संधी दिली या व्यासपीठाने, त्याबद्दल धन्यवाद. अमोलजी बलकवडे, तेजस उतेकर यांनी या खूप मेहनत घेतली या कार्यक्रमासाठी, त्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद.